विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच खेळास महत्त्व द्यावे, तसेच मोबाईलपासून विद्यार्थ्यांना दूर करता यावे आणि ग्रामीण भागातून चांगले खेळाडू निर्माण व्हावेत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून प्रवरा परिसरात सुरू झालेल्या प्रवरा स्पोर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून राज्य आणि देश पातळीवरती खेळणारे विद्यार्थी तयार होतील अशी अपेक्षा व्यक्त करतानाच प्रवरेच्या विद्यार्थ्यांना या अकॅडमीच्या माध्यमातून मोठी करिअर संधी उपलब्ध होईल असे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील यांनी केले. लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीने पद्मश्री डॉक्टर विखे पाटील महाविद्यालयाच्या समोर असलेल्या सिंधुताई विखे पाटील क्रीडांगण या ठिकाणी प्रवरा स्पोर्ट्स अकॅडमी शुभारंभ प्रसंगी सौ विखे पाटील बोलत होत्या. यावेळी संवाद साधताना सौ विखे पाटील म्हणाल्या, 40,000हून जास्त विद्यार्थी संख्या असलेल्या या संस्थेच्या माध्यमातून दर्जेदार विद्यार्थी घडवण्यासाठी सर्वच शाळा महाविद्यालयांमध्ये सुसज्ज असे क्रीडांगणे आहेत. या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांनी राज्य, देश आणि पातळीवरील स्पर्धेत यश मिळवले आहे. संस्थेचे अनेक विद्यार्थी खेळाच्या माध्यमातून करिअर करत आज शासकीय आणि निमशासकीय अधिकारी झाले आहेत. संस्थेच्या सर्वच विद्यार्थ्यांना विविध खेळांमध्ये करिअर करता यावे यासाठी प्रवरा स्पोर्ट्स अकॅडमीची सुरुवात करण्यात आली. या माध्यमातून दर्जेदार खेळाडू निर्माण व्हावेत यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करावेत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील उपाधीने जे काही प्रवरा स्पोर्ट्स अकॅडमी आपण इथे सुरू केलेली आहे, तर खरं याचा उद्देश आहे की आपल्या अभ्यासाबरोबरच मुलांना खेळातही आवड निर्माण व्हावी, कारण आता तंत्रज्ञानाचं युग आहे आणि आजकाल सर्व मुलं मोबाईलमध्ये डोके घालून घालून बसत असतात. परंतु जे पूर्वी जुन्या काळी जे मुलं नेहमी ग्राउंडवर दिसायचे ते आपल्याला दिसत नाही. आणि अभ्यासाइतकंच खेळाला जे महत्त्व आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी नावलौकिक केलेलं आहे. नुकतंच आता सुद्धा आपला दाडचा जो काही तांबे म्हणून विद्यार्थी आहे क्रिकेट, त्याच्यामध्ये त्याचं सिलेक्शन झालं आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी विजय मिळवलेला आहे. आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये आज मोठ्या प्रमाणात म्हणजे ज्यांनी आशिया खंडातला सर्वात पहिला सहकारी साखर कारखाना काढला अशी पद्मश्री विखे पाटलांनी कारखान्याबरोबरच शैक्षणिक संस्थेला सुद्धा आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी इंग्लिश बोलता यावं म्हणून सर्वात प्रथम आपण इंग्लिश मिडियम सुरू केलं आणि त्याच्याबरोबर आज जवळजवळ 125च्या वर संस्था आपल्या ह्या प्रवरच्या झालेल्या आहेत. पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी त्यांच्या सर्व सहकार्याने याच्यामध्ये लक्ष घालून आज जवळजवळ 3-4 हजाराच्या वर आपल्या इथे विद्यार्थी मेडिकलला, इंजिनिअरिंगला सर्व गेलेले आहे आणि आज मोठ्या मोठ्या पदावर काम करतात. हे काम करत असताना ज्या खेळाडूंचं सिलेक्शन आपल्या याच्यातून झालेलं आहे, आज सुद्धा त्यांना क्लास 1 अधिकाऱ्याची पोस्ट त्यांना मिळालेलं आहे. आणि अशा पद्धतीने अनेक विद्यार्थी चांगल्या पद्धतीने या खेळामध्ये आवड निर्माण झाली पाहिजे आणि आपल्या देशाचं, आपल्या संस्थेचं नाव त्यांनी नावलौकिक केलं पाहिजे, या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न केलेला आहे. आज लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आहे.
अण्णासाहेब शाहीर शाहीर अण्णासाहेबांची आज पुण्यतिथी जयंती आहे. त्याचबरोबर श्रीमती सिंधुताई विखे पाटील यांचीही जयंती आहे. या निमित्ताने आपण बऱ्याच वर्षापासून हे ग्राउंड जे काही आपल्या इथं म्हणजे असताना सुद्धा तसंच पडलेलं होतं, त्या ग्राउंडचा पुरेपूर उपयोग त्या आपल्या संस्थेने आपल्या विद्यार्थ्यांसाठीच केलेला आहे. निश्चितच या स्पोर्ट्ससाठी वेगवेगळे टीचर्स आपण नेमलेले आहे. खो खो असेल, कबड्डी असेल, बास्केटबॉल असेल, आपलं टेबल टेनिस असेल, जेवढ्या जेवढ्या काही खेळाची सुविधा आपल्या भागामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना देता येईल, त्याच्यासाठी आपण हे प्रयत्न केलेले आहे. कारण डे बॉईज, डे गर्ल्स जे असतात, घरी गेल्यानंतर ते खेळ खेळू शकत नाही, म्हणून त्यांनी सुद्धा आपल्या ग्राउंडवर येऊन त्यांना खेळ जर आपल्याला शिकायचे असतील तर निश्चितच त्यांना गार्डन करण्यासाठी आपण जवळजवळ 20 ते 25 टीचर्स आपल्या भागामध्ये नेमलेला आहे. निश्चितच याचा फायदा झाल्याशिवाय.
प्रारंभी संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील यांनी लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि महिलांसाठी अहोरात्र परिश्रम घेणाऱ्या आदर्श माता सिंधुताई विखे पाटील यांच्या जयंतीचे औचित्य साधून सुरू झालेल्या अकॅडमीच्या माध्यमातून वसतिगृहातील विद्यार्थ्यांबरोबरच लोणी आणि प्रवरा परिसरातील क्रीडा प्रेमींना आणि क्रीडा क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही संधी उपलब्ध करून दिली आहे. यासाठी संस्थेचे अध्यक्ष तथा जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध खेळांचे प्रशिक्षण क्रीडा शिक्षकांच्या माध्यमातून मिळणार आहे. प्रवरेतून आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण व्हावेत यासाठी सर्वतोपरी प्रयत्न या माध्यमातून होणार असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुष्मिता विखे यांनी सांगितले.
पहिलं तर सिंधुताई विखे पाटील पार्क हा आम्ही 2019मध्ये चालू केला होता सगळ्या ग्रामस्थांसाठी. आज परत 1 ऑगस्ट म्हणजे सिंधुताई विखे पाटलांची आज जयंती आहे आणि त्या निमित्ताने प्रवरा स्पोर्ट्स अकॅडमीची आज संकल्पना घेऊन आम्ही याच्यात ओपनिंग केली. बेसिकली काय झालं, आपलं प्रवरेमध्ये तुम्हाला माहितीच आहे 40,000 विद्यार्थी शिकतात आणि हे सगळे रेसिडेन्शियल स्कूलच्या माध्यमातून आम्ही मुलांना स्पोर्ट्स देत होतो. पण मला एक जे जाणवलं की डे स्कॉलर जे आहेत, लोणी आसपासच्या परिसरातील लोक, त्यांच्याकडे स्पोर्ट्स किंवा स्पोर्ट्स ग्राउंड, स्पोर्ट्स कोचेस आम्ही त्यांना देऊ शकत नव्हतो. नामदार साहेब, मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या संकल्पनेतून आपल्याला हे स्पोर्ट्स टीचर्स आणि एक्सपर्ट स्पोर्ट्स इथे देता आले. खो खो असू दे, कबड्डी असू दे, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल आणि ॲथलेटिक्स आणि तायक्वांडो हे खेळचे प्रशिक्षण आपण संध्याकाळी 4 ते 6 गावातल्या आणि लोणी परिसरातल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सुरू व्हावं, कारण अभ्यासाच्या पलीकडे खेळाला सुद्धा तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे, या हेतूने खरी ही अकॅडमी सुरू केली. आणि आज मला आनंद वाटेल की याला खूप चांगला प्रतिसाद गावकऱ्यांनी दिलेला आहे आणि खेळ ह्या माध्यमातूनच आपल्याला मुलं पुढे न्यायचे हा हेतूने आपण हे सुरू केले. म्हणजे प्रवरेत जे शिकतात त्यांना तर ही संधी आहेच, पण प्रवरेत जे शिकत नाहीयेत आणि बाकी गावगावात जे मुलं वेगळ्या ठिकाणी शिकतात त्यांना सुद्धा याच्यात आपण एंट्री आहे याच्यासाठी.
यावेळी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, अहिल्यानगरचे क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरंगे, संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील, संस्थेच्या संचालिका सौ अलका दिघे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शिवानंद हिरेमठ, शिक्षण संचालक डॉक्टर प्रदीप दिघे, प्रवरा कृषीशास्त्र संस्थेचे संचालक डॉक्टर उत्तमराव कदम, शिक्षण संचालिका सौ लीलावती सरोदे, तालुका क्रीडा अधिकारी प्रवीण कोठाळे, भाऊसाहेब वीर आदींसह संस्थेचे क्रीडा अधिकारी, प्राचार्य आणि विद्यार्थी उपस्थित होते. वृत्त संकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.